तर आज दिवसभराच्या घडामोडींमध्ये एका फोटोनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आणि त्यावरून अनेक तर्कवितर्क लढवले गेले. तो फोटो होता राष्ट्रवादीच्या राज्यसभा खासदार सुनेत्राताई पवार यांचा. तो फोटो पोस्ट केला भाजपच्या लोकसभा खासदार kangana ranaut यांनी. पण एवढी चर्चा होण्यासारखं त्या फोटोमध्ये नेमकं होतं तरी काय? त्या फोटोमुळे राष्ट्रवादीच्या गोटामध्ये अंतर्गत चर्चा सुरू झाल्यात का? त्या फोटोबद्दल अजित पवारांची भूमिका नेमकी काय? या सगळ्याचा आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट पाहूया.
पवारांची सून संघाच्या शाखेत, अजित पवारांची संघाकडे पाठ, सुनेत्रा पवारांची संघाशी गाठ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यसभा खासदार अजित पवारांची पत्नी, शरद पवारांची सून सौ सुनेत्रा ajit pawar या संघाच्या राष्ट्रसेविका समितीच्या शाखेला उपस्थित होत्या. हे कोणी तुम्हाला सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल नाही ना? आता जरा हा फोटो नीट पहा. या आहेत sunetra pawar आणि त्या उपस्थित आहेत राष्ट्रसेविका समितीच्या शाखेत, जी भरली होती भाजपच्या लोकसभा खासदार kangana ranaut यांच्या दिल्लीतल्या निवासस्थानी. या फोटोत सुनेत्राताई उभ्या आहेत, त्यांच्या हातात माईक आहे आणि बाजूला भारत मातेसोबत डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजींचा फोटोही आहे. स्वतः kangana ranaut यांनी हा फोटो पोस्ट केलाय. त्या म्हणतायत,
आज माझ्या निवासस्थानी राष्ट्रसेविका समितीच्या शाखेचं आयोजन केलं होतं. त्यात सहभागी होऊन अभिमान आणि सकारात्मकतेचा अनुभव आला. महिला संस्कृतीच्या वाहक आणि राष्ट्रनिर्माणाचा सशक्त आधार आहेत. आम्ही सगळे मिळून सनातन मूल्य, हिंदू संस्कृती आणि राष्ट्रीय चेतनेला आणखी प्रखर बनवू. महिलांमधली जागरूकता आणि त्यांचा सहभाग राष्ट्राला सशक्त करू शकतो.
तर सुनेत्रा पवारांनी सुद्धा kangana ranaut यांच्यासोबतचे फोटो पोस्ट केलाय. सकारात्मक चर्चा झाली अशी पोस्टही केली आहे. पण काही वेळाने त्यांनी ती पोस्ट डिलीट केली. ती त्यांनी का डिलीट केली हे त्यांना आणि अजित पवारांनाच ठाऊक. कारण याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीत उत्तर देत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलाय.
मी विचारतो, मला माहीत नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का गं कुठं गेली होती?
ज्या फोटोमुळे आणि ज्या शाखेमुळे एवढी कुजबूज झाली त्या शाखेत नेमकं काय झालं ते पाहूया.
राष्ट्रसेविका समितीची प्रार्थना म्हणून ही शाखा भरवण्यात आली. यावेळी भाजपचे राष्ट्रीय संघटक व्ही सतीश देखील उपस्थित होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि समितीने गुरुस्थानी मानलेला भगवा ध्वज तिथे फडकवण्यात आला होता. भगव्या ध्वजाच्या साक्षीने उपस्थित महिला खासदारांचा परिचय झाला, प्रश्नोत्तर झाली आणि अनुभव कथन सुद्धा. दरवेळी दिल्लीत अधिवेशनादरम्यान kangana ranaut अशा स्वरूपाचं एकत्रीकरण करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
mahayuti त असूनही ajit pawar कधीही संघाच्या बैठकीला हजर राहत नाहीत. इतकंच कशाला, विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाला mahayuti च्या सर्वच आमदारांना हेडगेवार स्मारक इथे बौद्धिकाचं आमंत्रण असतं, पण तिथे ajit pawar आणि त्यांचे आमदार जात नाहीत. पण तिकडे दिल्लीत सुनेत्राताई थेट राष्ट्रसेविका समितीच्या शाखेत सहभागी झाल्यानं चर्चांना पेव फुटलंय. सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीची चर्चा वाढू लागल्यावर सुनेत्राताईंनी ट्विटरवर स्पष्टीकरण दिलं. आपल्या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये अशी विनंती केली. समाजातील महिलांचं कार्य समजून घेणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं या उद्देशाने तिथे गेलो होतो असं त्यांनी सांगितलं.
यावर सुनेत्रा पवारांनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूया. एका मीटिंगमध्ये माझ्या उपस्थितीबाबत चर्चा सुरू आहे, ज्याबाबत मी स्पष्टीकरण देऊ इच्छिते की त्यामागे कोणताही राजकीय उद्देश नव्हता. यात इतर महिला खासदारही सहभागी होत्या. राज्यसभेच्या खासदार म्हणून आणि बारामतीमध्ये दीर्घकाळ सामाजिक कार्य करत असताना मला विविध महिला संघटनांच्या कामाची प्रत्यक्ष ओळख करून घेण्याची उत्सुकता असते. त्या बैठकीला विविध राज्यातील महिला सहभागी होत्या. त्यांचे उपक्रम आणि कार्यपद्धती समजून घेण्यासाठीच मी तिथं गेले होते. त्यावेळी मला बोलण्यास सांगितलं तेव्हा मी फक्त 2 शब्दात माझी भूमिका मांडली. कृपया माझ्या या उपस्थितीचा राजकीय अर्थ काढू नये.
आता त्या संघातच गेलेत म्हटल्यावर करणार काय तुम्ही? संघाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली तर काय काय मोठं आहे? उद्या अजितदादा फुल पॅन्ट घालून गेले तर त्याच्यात हसण्यासारखं काय हाय?
दादांचं म्हणणं, माझी बायको मिनिट टू मिनिट कुठे गेली होती हे मी विचारत नाही, मी विचारतो आता.
नाही, पण त्यांनी विचारूही नाही. ते तेवढ्या स्वतंत्र मनोवृत्तीचे आहेत, ते शाहू फुले आंबेडकरांना मानणारे आहेत, त्यामुळे स्त्रियांवरती असा दबाव आणि असं ते करणार नाही.
चरैवेती चरैवेती म्हणत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यंदा शताब्दी साजरी करतोय. गेल्या काही वर्षात अनेक वेगळ्या विचारधारेचे लोक संघाच्या प्रवाहात आले आणि त्यात एकरूप झाले. पण mahayuti त नसताना संघावर टीका करणारा राष्ट्रवादी पक्ष राज्यात भाजपसोबत सत्तेत आल्यानंतरही संघापासून चार हात दूरच राहिला. राष्ट्रवादीचा मूळ बेस असलेला मुस्लिम मतदार आणखी दुरावू नये हे त्याचं महत्वाचं एक कारण आहे. सुनेत्रा पवारांनी राष्ट्रसेविका समितीच्या शाखेला लावलेली ही उपस्थिती संघ आणि राष्ट्रवादीतलं अंतर कमी करणारी ठरेल का? राजकीय संबंधांसोबतच राष्ट्रवादीची भाजपशी वैचारिक जवळीक होण्याचे द्योतक आहे का? हे प्रश्न या फोटोमुळे निर्माण झाले आहेत एवढं मात्र नक्की. मुंबईहून प्रज्ञा पोवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.